ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, मित्रो, ध्यानात ठेवा, काय एकटा बौद्ध समाजानं गुत्त घेतलं नाही ना. माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जाती धर्माच्या लोकांना माझ्या भंतेजीने सांगितलं की बौद्धामध्ये जात नाही आणि तेच माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्ध करून दाखवलं. हे हिंदुस्थान, हे भारत देश हा बौद्धमय झाला पाहिजे, धर्माचं प्रशिक्षण झालं पाहिजे, प्रचार झाला पाहिजे, या मताचे आम्ही एक ध्यानात ठेवा. आलं लक्षात नाही तुमच्या? लोक काय म्हणतात, भंतेजी काय नाही, याच्याकडे लक्ष देण्याची मला तरी वाटते की आवश्यकता नाही. बरोबर आहे ना? एका नसेल ते तरी म्हणते, लय जोरात दारू पिते तू हा. आणि जे नांदत नसेल, तिला म्हणते, नाही, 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 नांदणच लागते तुला. आणि बापू तिचा नवरा रोज मारायला आहे, तिला मरायची रे ती. बरोबर आहे? बरोबर आहे का नाही? अशा लोकांच्या नादी लागायचं का आपल्याला? लागायचं का मग? नाही. मी फक्त आपल्याला एवढंच सांगेन, माय, तुम्ही जेवढे इथं बसल्यात ना, याच्यापेक्षा डबल उन्हामध्ये येत ध्यानात ठेवा. किती? याच्यापेक्षा डबल उन्हामध्ये आहे. मी सगळ्या माझ्या उपासक आणि उपासिकेचा या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून तुम्हाला सांगतो की या ठिकाणी माफी मागतो की माझ्याच्याने आपल्याला जे
कर्म कोणी करत असेल, ते पुण्यकर्म आहे. ही जमीन डोक्यावर उचलून बागर नेणार नाही पुढं. त्यांना भरपूर आहे, त्यांचं पोट भरलेलं आहे, त्यांना काही कमी नाही. हे जे केलंय ते आपल्या हिंगोली जिल्ह्यासाठी, कळमनुरी तालुक्यासाठी आणि महाराष्ट्राच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी विपश्यना करावी यासाठी केलेलं आहे. हे केवळ त्यांचं ते काय एकटे एकटे येऊन विपश्यना करणार आहेत काय? ते येतं पुढे जाऊन विपश्यना करतील. आपल्यासाठी केलेला आहे, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी केलेला आहे. तेव्हा आता उदगीरला सुद्धा राष्ट्रपतीच्या हाताने आम्ही बुद्धविहार उद्घाटन केलं, तिथेही मी कार्यक्रमाला होतो. आमचे संजय बनसोडे यांनी 20 कोटी रुपयाचं बुद्धविहार उदगीरला बांधलंय आणि राष्ट्रपतीच्या हाताने भिक्खू संघाच्या हस्ते.